कानडगाव ग्रामपंचायतीत अनागोंदी कारभार...सामाजिक कार्यकर्ते बापू जगताप यांनी केली चौकशीची मागणी. नाशिकच्या चांदवड तालुक्यातील कानडगाव ग्रामपंचायतमध्ये सन 2024-25 या आर्थिक वर्षातील घरपट्टी व पाणीपट्टी जमा झालेली असून त्याचा भरणा झालेला नाही. जमा करणार कर्मचारी ज्ञानेश्वर शिवाजी पवार यांनी सक्तीने गावातील घरपट्टी व पाणीपट्टी वसूल केली असता एकूण वसूल केलेल्या रकमेपैकी या कर्मचाऱ्याने केवळ 25%च रक्कम बँकेत कानडगाव ग्रामपंचायतीच्या खात्यावर जमा केली व उर्वरित रक्कम स्वतःच्या फायद्यासाठी वापरत असल्याचे निवेदनात म्हटले आहे. कर्मचारी हा कोणालाही आरेवारी व दादागिरीची भाषा वापरत असल्याचे सांगितले जाते. ग्रामपंचायत संबंधित माहिती ग्रामस्थांना दिली जात नाही. सदर कर्मचाऱ्याची पत्नी ही ग्रामपंचायत सदस्य असल्याकारणाने रमाई आवास योजनेचा लाभ त्यांच्याच घरातील सासरे व दीर यांनी दुसऱ्यांदा घेतला. सदर लाभ दुसऱ्यांदा कसा घेतला याची चौकशी करून योग्य ती कारवाई करण्यात यावी. तसेच सदर कर्मचारी ज्ञानेश्वर शिवाजी पवार हा ग्रामपंचायतचे शासकीय दप्तर घरी घेऊन जात असून मनमानी कारभार करून गाव नमुना 8मध्ये हस्तक्षेप करीत आहे, याची चौकशी करण्यात यावी. ज्या ज्या ग्रामस्थांना शासकीय लाभ घेतला आहे अशा लाभार्थ्यांच्या काही जवळच्या ग्रामस्थांच्या नावापुढे शासकीय घर योजनेत अशी नोंद केलेली नाही. तसेच सदर कर्मचारी हा गावातील गावकीच्या विहिरीत स्वतःच्या मालकीची मोटर ठेवून पाण्याचा उपसा करतो व इतर ग्रामस्थांना त्याची पत्नी ग्रामपंचायत सदस्य आरेवारी करते. अशा अनेक प्रकारे सदर कर्मचारी व त्याची पत्नी ग्रामपंचायत सदस्य या ग्रामपंचायतच्या योजना व शासकीय दप्तरांमध्ये फेरफार करत असून या कर्मचारी व त्याची पत्नी यांचा अनागोंदी कारभाराची चौकशी करून संबंधितांवर योग्य ती कारवाई करावी अशी मागणी लोकशाही पार्टीचे चांदवड तालुका ग्रामीण अध्यक्ष बापू जगताप यांनी पंचायत समितीचे BDO यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. Awaaz N News Marathi, Chandwad.